नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासाठी तुमचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आले सकाळचे साडेसात आणि म्हणजे बाकीचं आवरून झाले आणि बाकीचं आवरायचं बाकी. तर म्हटलं आता तरी ब्लॉग स्टार्ट करते. आज थोडंसं लेट झालं ब्लॉग स्टार्ट करायला आणि आज आहे संडे, यांना पण सुट्टी, म्हणून काही नाश्ता वगैरे बनवेल मी आता. आणि आज ईशू, रेवा, जयू तिघंजण पण येतील आज घरी. आणि रेवाला आणि जयूला जायला दहा दहा दिवस झाले, त्या म्हणजे आज संध्याकाळपर्यंत घरी येतील. तो तो मी ब्लॉग घेईलच तसा. तर चला, आणि आई गेल्या आहेत मंदिरात, अजून आल्या नाही ताई. आज म्हणजे पाच दहा मिनटात आता येतीलच आई. चला, दिवसभर जे होईल ते मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शॉर्ट नक्की बघा. इकडे आहे तर मूग टाकले होते पाण्यात, तर बघू आता मुगाची उसळ मस्त कांदे वगैरे टाकून बनवेल. याला आधी स्वच्छ धुवून घ्यावं लागेल. तर मूग आहेत तर व्यवस्थित स्वच्छ असं धुवून घेतले आणि त्याला मस्त एक शिट्टी काढून घेतली, कारण एक शिट्टीमध्ये एकदम छान आले, कारण रात्रभर ते पाण्यात टाकले होते ना, म्हणून एका शिट्टीत एकदम व्यवस्थित शिजून झाले. आणि त्यानंतर मी इकडे त्याची तयारी पण करून घेतली. कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट सगळं रेडी करून घेतलं, म्हणजे करायला पटकन इझी जातं असं. आणि उसळ वगैरे बनवली, सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला. मग मी इकडे भाजी करून देते. म्हटलं माझा नाश्ता करायचा बाकी होता, म्हटलं आधी भाजी टाकून देते, मी नाश्ता करतोपर्यंत भाजी आरामात होईल. आणि आज भाजी बनवली होती ती म्हणजे उडदाची भा उडदाची डाळ, उडदाची भाजी उडदाची डाळ बनवली होती. आणि पोळ्या टाकायच्या बाकी होता, पण अजून म्हटलं आधी नाश्ता वगैरे करून घेते. भाजी टाकली आणि एका साईडला मी नाश्ता करते. त्यानंतर नाश्ता वगैरे झाला, भाजी तर होतच होती तेवढ्यात म्हटलं थोडंसं आवरून पण घेते, कारण आवरायचं पण आज थोडंसं बाकी होतं. त्यानंतर मशीनवर थोडासा पसारा वगैरे झाला होता, तो पण आवरून घेते म्हटलं. आणि माझं बाकीचं सगळं आवरून झालं होतं, म्हणजे जसं कपडे वगैरे सगळं कपडे वगैरे आवरून घेतले, मग नाश्ता करायला घेतला. आणि सगळ्यांना मुगाची उसळ खूपच आवडली. आणि मठाची उसळ, चवळीची उसळ त्यापेक्षा मुगाची उसळ खरंच खूप टेस्टी असते. आणि लगेच झाडू वगैरे मारून घेतला किचनला आणि पोळ्या वगैरे झाल्या आणि लगेच किचन पण क्लीन करून घेतला पूर्ण. त्यानंतर त्रिशा मॅडम आली आणि तिला माहीत नव्हतं की इशू गावाला गेली असं. ती इशूला बोलवायला आली होती, तिला म्हटलं गावाला गेली आणि लगेच गेली ती. तर काही आता सगळं आवरून झालेलं आहे. आता वाजलेत अकरा आणि मी बसली इकडं तारक मेहता बघत. तारक मेहता चालू आहे. आणि कोणाकोणाचा फेवरेट हे पण सांगा. मला जेवायच्या वेळेस असं म्हणजे पूर्ण दिवस मी अजिबात बोर होत नाही. मला खूप आवडतं तारक मेहता इशूपेक्षा जास्त. तर सगळं आवरून झालं किचनचं वगैरे. आणि घरी कोण नसलं ना म्हणजे बोर पण होतं.
आधी ज जयू आणि रेवा गेल्या, पण त्यानंतर आज इशू होती म्हणून बरं वाटत होतं, पण इशू पण गेली म्हणून एकदम एकटं एकटं वाटतंय. आणि आवरलं पण लवकर गेलं, कारण इशू राहिली म्हणजे थोडंसं टाईमपास पण होतो. परत रेवा राहिली म्हणजे दोघांमुळे जास्त टाईमपास होतो, म्हणून लवकर आवरून झालं आमचं आणि नाश्ता वगैरे झाला. तुम्ही बघितलंच मुगाची उसळ केली होती आज नाश्त्याला आणि स्वयंपाक आहे तर उडदाची डाळ आणि पोळ्या बनवल्या. तर झाला सगळं आवरून झालं. आता जस्ट थोडंसं रिलॅक्स वगैरे होते म्हटलं, मग बोलेल तुमच्यासोबत थोड्या वेळात. चला आता ती तारक मेहता बघते मग बोलते.
तर मी तुमच्यासोबत बोलले, थोडीशी रिलॅक्स वगैरे झाले. तेवढं दादांचा कॉल आला की दादा शेतात होते, त्यांना खायची होती आज अंड्याची चटणी आणि टिफिन पाहिजे होता त्यांना शेतात. तर मी इकडे अंड्याची चटणी पण बनवली आणि त्यांचा टिफिन पॅक करून त्यांना टिफिन दिला. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण संक्रांतीच्या दिवशी पोळ्या बनवल्या होत्या आणि थोडंसं असं पुरणपोळ्या केल्या होत्या आणि थोडंसं पुरण उरलेलं होतं आणि त्यानंतर ते काढून ठेवलं. मला त्या म्हणजे बरं पण नव्हतं, नंतर आठवण पण नाही, तर आज अचानक आठवण आली तर म्हटलं आता ते तव्याच्या पुरणपोळ्या करून घेते आणि इकडे करते. आणि व्यवस्थित खूपच छान असे टम फुलून आली होती तव्याची पुरणपोळी पण. आणि बघू शकता तुम्ही किती छान दिसते आणि गरम गरम सगळ्यांनी पण खाल्ल्या. तर असं आणि दुपारी बघायला की दादांचा टिफिन वगैरे झाला तेव्हा बघायला की तेव्हा होतं, तर म्हटलं लगेच मी कणिक वगैरे मळलं आणि लगेच करून घेतल्या पुरणपोळ्या आणि किती छान आल्या बघू शकता तुम्ही आणि आवडल्या पण सगळ्यांना त्या. तर
आता आलं संध्याकाळचे पाच आणि माझं म्हणजे झाडू वगैरे मारून झालेलं आहे आता. आणि मी रेडी पण झाली थोडीशी, कारण सकाळपासून चालू होता, थोडंसं आराम पण केला, मग फ्रेश वगैरे झाली. तर आता पाच वाजले, थोड्या वेळात इशू, जयू आणि रेवा पण येतील. तर इशू तर समजा आत्ता गेलेली आहे, तीन दिवस झाले, पण रेवा दहा दिवस होऊन गेले, म्हणून तिला भेटण्यासाठी खूप एक्सायटेड आहे. आता थोड्या वेळात येतीलच ते, तर तो ब्लॉग घेईलच मी. आणि आता कृष्णा पण आलेला आहे. कृष्णा पण संक्रांतीला तुम्हाला दिसला नसेल, तो पण गावाला गेला होता. तर त्याला पण सॉरी तो पण आलेला आहे आणि तो तारक मेहता बघतोय. तर चला आता स्वयंपाक वगैरे करू. आणि इकडं मंदिरात पण हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, तिकडं पण जायचं आहे, पण तिकडे मी काय ब्लॉग वगैरे वगैरे घेणार नाही तो. आणि तर
आणि बघू शकता तुम्ही रेवा मॅडम आलेली आहे इकडे. आणि ती थोडीशी म्हणजे एवढे दिवस झाले तिकडे जायला, म्हणून ती आमच्याकडे येत नव्हती, रडत होती थोडंसं. मग तिच्यासोबत थोडीशी मस्ती वगैरे केली, मग ती यायला लागली नंतर. आणि तिला फक्त जयूजवळ थांबायचं होतं म्हणून लगेच जयूजवळ रिटर्न गेली, बघू शकता तुम्ही. आणि थोडंसं तिचा म्हणजे मूड ऑफ असतो आली का तेव्हा, नंतर दहा पंधरा मिनटात ती एकदम फ्रेश होऊन जाते. आणि रेवाला भेटली, त्यानंतर इशूताईला पण भेटली, कारण इशू ही तीन दिवसापासून गेलेली होती. आणि तुम्हाला सांगायला गेलं म्हणजे अजिबात करमत नाही इशूशिवाय. तर म्हणजे रेवा होती, रेवा जयू गेल्या, त्यानंतर इशू पण गेली ना, इतकं एकटं एकटं वाटायचं विचारूच नका. तर आता इशू, रेवा, जयू तिघंजण आले. आता तिघंजण मस्त असा आम्ही आता एन्जॉय करू. आणि त्यानंतर मी इशूला घेतला आणि ती बघा माझ्याकडे कशी बघते. आणि लगेच ती दहा पंधरा मिनटात म्हणजे तिचे कपडे वगैरे चेंज केले जयूने, थोडीशी लगेच फ्रेश होत होती ती. आणि थोडंसं आता तिला वेगळं वाटते, तिला ब्लॉगची पण सवय होती, पडली होती तिला मी ब्लॉग वगैरे शूट करायची ते, पण तिला सगळी आता आठवण पडली ना म्हणून ते असं करते. आणि त्यानंतर कृष्णा पण आला होता रेवाला भेटायला. तर
तो रेवाला भेटला वगैरे. आणि मम्मीने बघा किती वे- खाऊ देऊन पाठवलेला आहे. डिंकाचे लाडू आहे ते आणि त्यानंतर तीळ आणि शेंगदाण्याचे पण लाडू आणि हे होते रव्याचे लाडू. हे इशूला खूप आवडताना म्हणून इशूसाठी स्पेशल ते देऊन पाठवले मम्मीने. आणि हे तिघं ला- प्रकारचे लाडू होते. आणि त्यानंतर माझा स्वयंपाक चालू होता, तर तिचं असं म्हणणं होतं की जयूला म्हणजे माझ्या जवळ बस असं. जयू उठली की लगेच तिचं रडणं चालू होऊन जायचं. मग तिच्यासोबत थोडीशी मस्ती केली आणि जयूने परत तिला पकडलं, कारण ती अजिबात आज तिचा पहिला दिवस होता ना एवढ्या दिवसानंतर, म्हणून आज जयूला सोडतच नव्हती. आणि मी जी संध्याकाळची पूजा केली ना ती तिकडेच बघते, कारण तुम्हाला माहिती आहे तिला पूजा करायला खूपच आवडतं. आणि मी मी असो कोणी असो पूजा करताना तेव्हा ती एकदम व्यवस्थित शांत अशी बसते ती आमच्याजवळ. आणि इकडं मी तिला घेतला, आता ती एकदम फ्रेश झालेली आहे, मस्त बोलणं वगैरे आणि झोपली वगैरे काहीच नाही. जयूने तिला जेव खाऊ घातलं, थोडंसं खाऊ घातलं, त्यानंतर तिला झोपायचा प्रयत्न केला पण अजिबात झोपली नाही ती. मग मी थोडीशी मस्ती वगैरे करत तिच्यासोबत, कारण एवढ्या दिवसापासून मॅडम नव्हती म्हणून. त्यानंतर स्वयंपाक करायला घेतला आणि आज स्वयंपाक आहे तर ते म्हणजे बिर्याणी बनवायची होती. इकडे बिर्याणीचा म्हणजे मसाला वगैरे रेडी करते. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.